ए गपाय, तुला ते तर लबाड बोलाय आम्हाला नाही येत. मेला हा नाही हात माझं काय गेलं काय कुठं? ये बर ये. आज जीव नुसता कटाळून गेला बघा. आता फरशी बसवणारी सगळ्याच्या लवकर आली ना, आता गेले ती बघा, एवढ्या उशीर आली ती गेले ती. या काय करायचं त्यांनी, एक किचन, एक बेडरूम आणि एक बाहेरचा व्हरांडा सगळे एका दिवसात घेतलं बघा सगळं काम. योगा ही लेकरू झोपलं इथं, मला कुठंच टाकाय बी येईना, मग काहीच कराय येईना. त्या फरशी जाऊ नका म्हणून सांगितलं. या ती माझी जाव आहे की ती जाते येते मुद्दा म्हणून, म्हणून ती फरशा टाकून द्या म्हटलं तर तुम्ही ती कडला ती फरशा टाकून दिल्या. त्या जाते येते तिच्या घरात. काय करायचं, मी जाणार उद्या तुमचं खालवर उद्या करते. या असं माणुसकी जरा तरी माणुसकी असली तर मग ती जरा तर राखल आमचं, नाहीतर मग तिला माणुसकी नसली का मग ती टाकणार तोडून फोडून. मुलकाचा खर्च आला ह्याला आमचा, मुलकाचा खर्च म्हणजे बोलायला नको, नुसतं माझं टोकूर हा लागलं ती हिशेब सांगितला ह्यानी तेव्हा. इतकं पैसे जायचं नसतं ह्याला म्हणल्यावर.
अगं स्वागत करायचं नाही, स्वागत करायचं नाही, फरशा टाकायचं. लय याड आहे ना. मी आज तू किती फरशी टाका नाचणार, तुला काय वाटतं? मला काय घेणं देणं नाही, उपकार करताय माझ्यावर. मला काय टेन्शन कुणाचं घेणं देणं नाही. फुटल तेवढी फुटल. ए मला आनंद आहे फुटल तर फरशी. तुझा नवरा चाललाय अजून वाटतंय फरशी आणायला. नवऱ्याला पैसा आहे का? माझा दाबलेल तुझ्या नवऱ्यानं, म्हणून तुझा नवरा घेऊन जातो या. हा गाड्या फिरवायला. नवऱ्याकडून तुझ्या शिकलं पाहिजे. पैसा आहे कसं तेल कसं घालवायचं हे दिराकडून शिकलं पाहिजे. उगाच दारात गाड्या फिरवायच्या. या कोणाच्या दारात गाड्या आहेत का नाही त्या अशा वाटत. अजून माघार नेला बघा बघा अजून थांबली वाटतंय.
हिच्या नाही तोंडाला लागाव तरी बिचारी बळण येऊन इथं माझं तोंड खवाळते. जाऊन बसावा की घरात आपलं आपलं करून खात बीत.
तुला काय घेणं नाही, घरात बसेल नाही तर उड्या मारीन. माझं घर आहे, माझ्या घराच्या ह्याच्यावर मी नाचीन. तुला काय घेणं देणं आहे माझं? हा?
मग कशी कमर हात देऊन उभा राहिले बघितला बाहेर येऊन. हा हिला आता मी गेली का तिथं? ए बाया ये बाहेर माझ्या संग भांड म्हणा, हिला गेली का मी इथं? ग माणूस इकडे गपचूप बसलंय, काय बोलतंय काय नाही, लगेच ध्यान राखून आहेच की नुसती. ती म्हणते का नाही नुसतं काय ते कुठलं कुत्रं कसं वास काढत वास काढत येतं तसं हिचा वासच लागतो आमचा.
अगं तूच कुत्री आहे, मला कशाला कुत्री म्हणते?
हा तुलाच वास लागतो आमचा,
तू तूच आहे.
तूच तूच हाय करून.
दुसऱ्याला बोलताना विचार करून बोलत जा. तुला आधी मी सांगितलंय, पुण्य तुला बोलली म्हणते, पुण्य पुण्य म्हणते.
अगं मग अगं बोलायच्या आधी मग जा ना घरात बस तिकडं.
हा वास काढ द्यायला तुला काय अगं? तुला काय वाटतं मी वास काढते काय?
मग वास काढत हळून एवढं बोलायचं माणसाचं ऐकत बसतीस तू चोरून तर.
तुझं वास थोबाड काढते. हा, चूर नाही काय माझी अवलाद नाही दिसली.
हा आवलाद नाही म्हणून तर ऐकतीस तर, म्हणून तर ऐकतीस तर.
तुझीच अवलाद असशील. नाही नाही, तुझीच अवलाद असशील. वास काढायची, ऐकत बसायची, कानाला कान लावायचं, हे तुझ्याकडे शिकलं पाहिजे.
हा तुला येतं का? तुला काम धंदा नाही ना अंग भरून, त्यामुळे तुला सुस्त ती.
अगं मला काम धंदा नाही म्हणून तर तेवढं याड आहे.
हा काम काम धंदा नाही म्हणून तुला सुस्त आहे ती.
पण मी कुठं पैसा घालवते, पण मी काय खाते, पण मी कुठं फिरते, एवढ्यालाच आहे मी वास काढत तुझ्या मागं फिरत.
हा तेवढ्याच आहे की कोण काय करतय कोण काय नाही, कुणाला आडवं तंडायचं कुणाला नको, ते तुझ्या कोण शिकावा?
हा नाही नाही, मला शिकलं. ए माझ्यासारखं या जगात तरी कोण माणूस असेल का?
नाहीच तुझ्यासारखं कोण जगात माणूस.
अगं नाहीच की नाही.
हा स्वतःला लय शहाणी समजू नकोस, तुझ्यासारखे वाईट माणूस कोण नाही ह्या जगात.
एवढी स्वादरी या पृथ्वीवर एकटी स्वादरी माझ्यासारखं स्वार्थ साधणारा कोण नसेल.
हा वाईट माणूस कोण नाही.
म्हणून तर मी दहा बंगला बांधलं, एक दहा एकर माझ्या नावावर जमीन घेतली.
तू म्हणत असेल चांगली आहे चांगली आहे माझ्यासारखं कोण नाही. हम्म हम्म
स्वार्थ साधला एवढा म्या. हं. सोनं दहा एक तोळं घालून फिरते. किती स्वार्थ साधलाय बघा ह्या बिचारीने.
अगं स्वार्थ साध की मग स्वतःच्या हिमतीवर कष्ट कर तशी कर कष्ट.
होय होय, तू कशा चोरण्याचं कष्ट करतेस काय? माझ्या जीवावर झाली मोठी.
हा हा तुझ्या जीवावर तर तुला कमवून मला घातलं तिथं.
हा आ, मग काय केलं का?
तुझ्या जीवावर झाली थोबाड नीट ठेव ना, दाताड फोडीन तुझं.
काय केलं? पैसे कमवले की घरात गोष्ट ठेवते, फरशा करा, किचन करा.
जीवावर मोठी जीवावर मोठी आजपासून ऐकत आली म्हणून लय शहाणपणा मिरवायला लागलीस काय?
हा किचन करा, किचनवर
बडा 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 हिचंच ऐकून घ्यायचंय जवा तवा. माझ्या जीवावर मोठी झाली काय बरी खाया घालून टणाकलेली मला ही. हा आजपासून ऐकून घेते म्हणून नाटकच करते माहिती.
नाटक ते तुझ्या जीवावर खाते काय मी? तुझ्या जीवावर खाते काय?
तुझ्या जीवावर खाते काय म्हणजे? तुझ्या जीवावर आम्ही खाल्लं ना, तुझ्या जीवावर खाल्लं, खाणाऱ्याच्या पोटात एक होईल तुझ्या जीवावर.
हा खाल्लंच आहे मग. ए जवा मिळतं तवा माणूस चाटून पुसून खातं.
हा इथं आम्ही आमच्या कष्टाचं खातो.
आणि जवा नाही मिळत तेव्हा सगळ्या नावं ठेवतं.
लगीन झाल्यापासून मी कुणाचं फुकटचं हरामीचं खाल्लं नाही.
तुझ्याकडून पण मी तू शिकलं पाहिजे.
हा आणि हिचा तर घास सुद्धा खाल्ला नाही मी.
वाय वाय काय तू वाऱ्याकडे थोबाड करत होतीस काय?
नाही नाही तो कमवून आणून घातलंच का मला आता?
मग घातलंच की.
घातलंच की लाज वाटत नाही जरा जीवाला तुझ्या.
तुला लाज वाटू दे कसलं बोलायचं, नीट बोल.
हा जराची नाही मनाची वाटत तुला लाज.
कुणी मी घालेली मग फरशीत फेकून.
हा घाल बरं तुझं थोबाडच फोडते आता येऊन.
ये की फळ, ये की फळ.
इकी म्हणजे
नाटकं करते.
काय उगाच तोंडाला येईल ती बकाय लागलीस. माणूस ऐकून घेतो म्हणून उगाचच नाही करायला लागलीस का?
तुला काय वाटतं तुझ्या नवऱ्याच्या जीवावर नाटकं करते म्हणून मलाही सांगते काय? हा
थोबाड तोंडाला कोण सुद्धा नीट नीटकं बोलत नाही.
आणि नाही बोलत त्यांचा निकाल होते, नाही कोण बोलणार मला.
हा आई सुद्धा सांगते नीट तर आईच व्हायला फरक पडला नाही.
आणि नाही बोलत मला.
हा मावशी शब्दाला पा आणि मान देऊन गेलो, हिला आणलं हितवर तरी.
ए, आई सकट नाही बोलत. काय मला आई तुझा
हा मावशीनी म्हणल्या म्हणून फोन केला त्यांनी म्हणून.
तुला काय माझ्या नवऱ्याची गाडी आहे का तुझ्या नाही का तुझ्या नावावर गाडी आहे?
तुझ्या नवऱ्याची गाडी आहे, नवरा नवरा कर नकोस. खाया भाकरी घालून टणाकली. सकाळपासून नवरा काम करतो म्हणून करून ठेवलंच काय टपलं बरं.
मला काय देणं देणं आहे? नवऱ्याला भाऊजाई आता किचन बांधून फरशा बसून, हा, भाऊजाई फिरायचं माझ्या गाड्यातनी.
मग नवऱ्याची गाडीवर हाकायचं तुझा काय संबंध आहे? संबंध काय तुझा? आम्ही हप्ता फिरतो सगळे मिळून.
हा सगळं मग उपकार करते काय माझ्यावर?
नवरा म्हणजे काय तो नवरा एकट्याला फिरायला लावतो का आम्ही हप्ता?
उपकार करते काय माझ्यावर?
आ नाटक करायला लागली तिथं.
तुझ्या तुझ्या जीवावर नाटकं करत नाही.
माझ्या जीवावर नाटक करतेस तू, तू माझ्या जीवावर नाटक करतेस.
हा पण मी तू माझ्यावर नाटकं करते, माझ्या जीवावर माझ्या जीवावर गाडी फिरते माझ्या नवऱ्याच्या.
आम्ही आहे म्हणून घर आहे सगळं. तंडून तंडून आमचं शेत तुला येतच की.
हा माझ्या नवऱ्याला भाऊजाई फिरते.
हा खायला गचला हिथं तिथं आमचं आयतं घ्यायला.
हा
आयतं नुसतं आमचं येतं ना पीठ मीठ सगळं.
होय होय, मला काय घेणं पीठ मीठ असेल ते घेऊन येणार मी.
असेल तिकडे मग लाज वाटते का तुला? माझं खाल्लं माझं खाल्लं म्हणते. तू कोणाचं खातेस का? होय का
अगं मी माझ्या नवऱ्याचं खाते.
नवऱ्याचं खाते?
हा.
हिला हाय का जिबीला हाड होईस? नवऱ्याला घालायचं म्हणलं हिच्या हाताचं नांगार होते तर हिचा हात जाते तर चुलीत तिकडे गाड घेत.
नाही नाही, दवाखान्यात जा की तो.
हा
आणि ते झाड आहे का जिभेला बघ तुझा.
हा तुझ्या हात नवऱ्याला घालायचं म्हणलं का चुलीत जाते तर गाड घेत ग.
हा?
आणि माझा नवरा माझा नवऱ्याचं खाते, माझ्या नवऱ्याची गाडी. आणि नवरा करत त्यांचं जाय ना का तिकडे, आहे का नाही? कष्ट करून टणाकलेली नवरा नवरा करायला.
किती कष्ट करते नवऱ्याच्या जीवावर, माझ्या नवऱ्याच्या जीवावर फिरते.
आणि माझा नवरा काय मोकळा हिंडतो काय का का?
त्याचा गाव त्याचा गाव करत बोंबलत तुझ्याकडे शिकलं पाहिजे फिरायला. हा? माझा हात काढ का तुझं घाल की हात पाय सगळं.
जा घाल का तुझं चुलीत.
तुझंच घाल चुलीत, पेटव तुझं चुलन घाल.
आम्ही झोपा काढू खातो या नवरा बायको. आम्ही काय करत नाही, आम्हाला झोपाय टाकले तय.
बिना चुकते काय?
हा हिचा नवरा काम करतो आणि ती आम्हाला झोका देतो, आम्ही नुसतं झोपायला झुलतोय नवरा बायको. आम्ही काय करतोय मी तवा?
का त्या डोंबल्याचं काम करताय मी?
हा तुला एक कारण टणाकलेली थोबाडीच कोणी त्याचे ते वरतोड करून बडा बडा करायला.
तिच्या बापाने घातलंय मग थोबाडीच किंमत ती मला आहे ना?
माझ्या बापांना म्या घातलाय, म्या घातलाय तुला. माझा आई तर पिठा दळण आणून खातीस किती मीठ.
आणि मी काय करू मग?
मी काय करू म्हणजे?
मी काय करू?
बापाचं मी कुणाचं नाव बी घेत नाही, माझ्या बापाचं नाव घेण्याला बी जाई जायचं नाही, पचायचं नाही खाल्लेलं.
नाही तर नाही, मी इली तर मरू दे. मी इली तर गाव कुत्र्या मांजराला
मी कधी कुणाच्या बापाचं खा खाल्लेलं काढलं नाही. हा
हा, बिना काढता येत. नाही, नाही, बिना काढता येत.
बिना काढतायच म्हणजे बापाचं मी कधी तिथं फार उतारा केला नाही कुणाच्या.
किती सुधरून आहे ती. होय, होय, कधी केलं नाही, मला माहिती आहे की. अगं केलं तर केलं म्हणत जा की. खोटं किती बोला.
थोबाडीच की मला हा नाही इथं. हिला काय वाटतं स्वतःला लय शानी समजते काही? नाटक करते या. देणं ना घेण्याचं ब- ती म्हणते का नाही तिन्ही सांचं येणं असं हिचं काम झालं या. माझा माझा इथं घसा जळायला लागला या. काय तर प्याव आणि जावं <coughs> वरच. <coughs> माणसाला सहनशीलतेची काहीतरी असते की कॅपॅसिटी का नाही या? माणूस सहन करते म्हणून हिच सगळं माझं माझं खाल्लं, माझं वरबाडलं, ही ना एवढी करून टणाकलेली. आम्ही आमचं लगीन झालंय असं जित्राब पाणी हिला सारं आयतं पाईपलाईन केल्याशिवाय माझ्या दिरानं लगीन केलं नाही. मी दाखली आहे, मस्त मान्य आहे मला, पण माझं लगीन आधी झालं. भाऊजीला ह्या वर्षी नाही नाही दोन महिने राहिलं होतं, नाही नाही ह्या महिन्याभरात पाईपलाईन करायची, माझ्या बायकोला आयतं झालं पाहिजे म्हणून भाऊजीने सगळं केलं. मी हिरीत आणून पहिली पोरगी नवव्या महिन्याची पोटात घेऊन मी कामं केली आणि आयतं कुणाचं खाल्लं म्या ग? हा मला इथं बोला, हिच्या जिबीला हाड आहे का म्हणते अजून जा दवा दवाखान्यात चक्कर.
हिला तेवढंच अर्थाचं कुर्त काढाय तेवढ्यातच हिला जलामली या. हा, मी हिच्या कधी बापाची माप काढली नाही, हिच्या बापानं ही केलं नाही, हिच्या बापानं ती केलं नाही, कधीच म्हणलं नाही म्या. आपल्या आई बापाच्यात आहे का, आपण कशाला इथे यांची बराबरी करायची? एवढं मग माझं म्हणणं. मी माझ्या पण बापाच्यात नाही म्हणती, हिच्या एकटीच्या बापाच्यात नाही म्हणत मी. जरा माणसाला जाणीवीनं राहावं की खावं पिवं की जरा का उगाचच निम दिसलं का नाही मोहरा माणसाच्या, किती बी सुटावा, जिभेला पाणी सुटावा तसं हिच्या जिभेला पाणी सुटतंय.